ॐ पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्. वृषभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या संपूर्ण मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे वृषभ राशीच्या जातकांवरती त्याचे होणारे परिणाम या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. आपल्या काही समस्या असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण फोन करा, आमचे ज्योतिष एक्सपर्ट आपल्याशी संवाद साधतील आणि आपल्या शंकांचं समाधान करतील. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशीपरिवर्तन करतील. यात प्रामुख्यानं एक मे या दिवशी गुरुग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. दहा मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. चौदा मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. एकोणावीस मे या दिवशी शुक्रग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे आणि एकतीस मे या दिवशी बुध ग्रह वृषभ राशीमध्ये येणार आहे. सहा मेला शुक्रग्रह अस्त होतोय आणि आठ मेला गुरुग्रह अस्त होतोय. मित्रांनो, मग या सर्वांचे परिणाम काय होणार आहेत त्या विषयाची आज आपण माहिती घेऊया. मित्रांनो, वृषभ राशीच्या लोकांसाठी राजयोग सुरू होत आहे, राजासारखे योग सुरू होत आहे. ते म्हणजे कसे की शुक्र ग्रह स्वतःच्या राशीमध्ये एक वर्षाचं अंतर पूर्ण करून आले आहेत आणि इथे मालव्य नावाच्या राजयोगामध्ये ते आहेत. गुरुग्रह आतापर्यंत बारावा होता, तो आता प्रथम स्थानामध्ये स्थित झाला, म्हणजे पहिला गुरु आलेला आहे. शनी ग्रहाचा शश नावाचा राजयोग झालेला आहे. या महिन्यासारखा महिना नाही आहे. अपार धनप्राप्तीचे योग तुमच्यासाठी गुरुग्रह आणि शुक्रग्रह घेऊन आलेले आहेत. प्रथम स्थानामध्ये स्वभावाचं ज्याला आपण स्थान म्हणतो, स्वभाव आपला या महिन्यामध्ये अतिशय उच्च विचारसरणीचा असणार आहे. प्रत्येकाला मदत करणार आहात. या महिन्यामध्ये घर, वास्तू, त्याला ज्याला आपण म्हणतो बंगला, अनेक प्रकारचं माणसाच्या मनातलं सुख असतं की माझं घर, गाडी, बंगला हे सुख होईल का, तर वृषभ राशीच्या लोकांचं शंभर टक्के होईलच.
द्वितीय स्थान याला आपण वाणीचं स्थान म्हणतो आणि धनाचं स्थान म्हणतो. स्वामी बुध देवता हे व्ययामध्ये गेलेले आहेत. मित्रांनो, ज्या वेळेला द्वितीय स्थानाचा मालक व्ययात जातो, लग्नी तर एवढी छान स्थिती आहे, पैसा येणार आहे, खर्च पण होणार आहे, परंतु आपल्याला आवश्यकता किती आहे? मला एक गाडी असताना मी दोन वाहनं कशासाठी घेऊ? मला दोन वास्तू असताना तिसरी वास्तू कशासाठी घेऊ? म्हणून आपण सोन्यामध्ये गुंतवणूक आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करा, त्यामध्ये तुम्ही यशस्वी राहाल. इतर वाईट कुठल्याही संगतीमध्ये जाऊन व्यर्थ संगत करून मित्रांची चुकीच्या मार्गाला धन खर्च करू नका. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलंय. संपूर्ण महिन्यामध्ये भावाचा बहिणीचा सपोर्ट तुम्हाला असणार आहे, शक्ती द्विगुणित होणार आहे. चतुर्थ स्थानामध्ये सिंह राशी आहे. स्वामी सूर्यदेवता चौदा मेला लग्नामध्ये स्थित होत आहे. त्यांच्या येण्यानं आधीच सहा मे आठ मेला शुक्र आणि गुरु अस्तंगत होणार आहे, परंतु याचे जे वाईट फळं आहेत ते शुभ याच्यामध्ये कसे परावर्तित करायचे हे व्हिडिओच्या शेवटी उपाय देतो, त्याद्वारे आपण त्यांना प्राबल्य करा, शक्तिशाली करा. म्हणजेच अडलेले कामं तुमचे लवकर पूर्ण होतील. तसंच या संपूर्ण महिन्यामध्ये पितरांचा दोष कसा घालवायचा, पितृदोष कसा घालवायचा याचा अत्यंत सोपा उपाय व्हिडिओच्या शेवटी देत आहे. मित्रांनो, आईचं सुख तुम्हाला उत्तम मिळणार आहे. आईला तीर्थयात्रा तुम्ही करवणार आहात. परिवारातील आपल्या सर्व लोकांच्या सर्व इच्छा तुम्ही या महिन्यामध्ये पूर्ण करणार आहात. पंचम स्थानाला संततीचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी बुध देवता हा व्ययस्थानामध्ये गेलेला आहे. आपले मुलं परदेशात शिक्षणासाठी जाणार आहे, शिक्षण ते पूर्ण करणार आहे, तिथेच त्यांना नोकरीचा स्थितयोग आहे. जे जातक वृषभ राशीचे या महिन्यामध्ये संततीचा चान्स घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी हा महिना नवीन संततीचा चान्स घेण्यासाठी योग्य नाही. आपण केलेला दवाखान्यातील उपाय असेल, दैवी उपाय असेल, हा निरर्थक ठरेल, आपले पैसे व्यर्थ जातील. म्हणजेच I V F असेल, टेस्ट ट्यूब बेबी असेल किंवा अनेक प्रकारचे जे आजकाल वैज्ञानिक उपाय असेल ते जर खर्चिक असेल तर ह्या महिन्यामध्ये तुम्ही थांबून घ्या, असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतं. षष्ठ स्थानाला रोगाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा एकोणावीस मेला लग्नामध्ये स्थित होणार आहे.
जोपर्यंत ते व्ययात होते तोपर्यंत रोग व्याधी पीडा म्हणजेच एकोणावीस तारखेपर्यंत तुम्हाला जपावं लागेल. बाहेरच्या खाण्याला तुम्हाला थोडंसं वर्ज्य करावं लागेल, अति खाणं तुम्हाला टाळावं लागेल, याचबरोबर अति प्रवास तुम्हाला वर्ज्य करावा लागेल. मग एकोणावीस मेच्या नंतरचा कालखंड तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे. याचबरोबर वैवाहिक स्थानाचा विचार स्वामी मंगळदेवता सप्तमाच्या म्हणजेच वृश्चिक राशीचा तो एकादश स्थानामध्ये गेलेला आहे. मनासारखी पत्नीचा लाभ, मनासारख्या पतीचा लाभ, विशेष म्हणजे तो नोकरीला आहे, स्वतःची त्याची शेती आहे, बागायती क्षेत्र आहे, स्वतःचा व्यवसाय आहे. जे तुम्हाला वाटत होतं तशा प्रकारचा जोडीदार या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या लोकांसाठी आहे. आनंदी आनंद आहे मित्रांनो. वृषभ राशीच्या लोकांचा हेवा वाटावा असं कार्य तुम्ही करून जाणार आहात. अष्टम स्थानामध्ये धनु राशी विराजमान आहे. वेश गुरु म्हणजेच आतापर्यंत कर्ज पीडा करणारा जो ग्रह होता तो एक प्रथम स्थानामध्ये आल्या कारणानं पूर्ण वर्षाची त्यांची दरिद्री गेली असं समजून घ्या. एक मे पासून आर्थिक व्यवहार हालचाली व्हायला सुरुवात होणार आहे. खूप कष्ट केले, त्या कष्टांचं प्रायश्चित्त घेतलं आणि आता चांगल्या कार्याची सुरुवात होत आहे. भाग्यस्थानाचा मालक दशमामध्ये राजयोगात आहे शश नावाच्या, त्यामुळे स्थित राजकारणामध्ये मोठं पद मिळणं, प्रतिष्ठा मिळणं, स्वतःची कंपनी टाकणं, लोखंडाच्या स्क्रॅपच्या व्यवसायामध्ये मोठं यश मिळणं, प्लायवूडचा बिझनेस करणं, वृक्षारोपण करणं, लोखंडाच्या संदर्भामध्ये मोठं आपल्याला कार्य मिळणं, एखाद्या कंपनीशी आपण कनेक्ट होऊन तिथे इंजिनिअरिंग वर्क म्हणजे सिव्हिलचं काही काम असेल त्याचं आपण जर पूर्वी काही कुठल्याही प्रकारचं जर त्याच्यासाठी कोटेशन भरलेलं असेल तर ते काम तुम्हाला मिळण्याचा योग या महिन्यामध्ये आहे. एकादश स्थानामध्ये मीन राशी विराजमान आहे. स्वामी गुरुदेवता हे लग्नात स्थित झाले. जो येणारा ओघ होता, जे येणारे पैसे होते, लोक सांगत होते आज देऊ आणि परत महिनाभर भेटत नव्हते, त्या योगामध्ये येणारी अडचण वृषभ राशीच्या लोकांची दूर होऊन जाते मित्रांनो. अंगारक योग आहे, रागाला क्रोधाला थोडंसं आवरावं लागेल, अति पटकन कोणालाही दुखवू नका. व्ययस्थानामध्ये मेष राशीमध्ये बुध ग्रह विराजमान आहे. स्वामी मंगळ देवता लाभात गेलेला आहे. लाभ होणार आहे, थोडाफार खर्च पण होणार आहे, पण खर्च अतिताईपणाने करू नका असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगतं. ज्या लोकांच्या पत्रिकेमध्ये पितृदोष आहे, ज्या लोकांना पितरांची बाधा होते, हा मे महिना अनेक देवतांच्या जन्माचा उत्सव साजरा करणारा दिवस आहे. अनेक देवतांनी या महिन्यात अवतार घेतलेला आहे. विशेष करून येणारी अक्षय तृतीया म्हणजेच कुठल्याही प्रकारचं क्षय जीवनामध्ये होऊ देत नाही. या दिवशी जो जातक आपल्या पितरांना मी सांगतो त्या मंत्रानं जर तीळ दान करेल किंवा तीळ तर्पण करेल पितरांना उद्देशून तर पितृदोषातनं मुक्ती होईल, किंवा एकशे आठ वेळेला जर या मंत्राचा जप केला तर त्यांना पितृदोष राहणार नाही. मंत्र आहे ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात. या मंत्राचा एकशे आठ वेळेला आपण जप करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरीब लोकांना अन्नदान करा, पाण्याची व्यवस्था करा पिण्याच्या त्यांची. ज्या लोकांना लक्ष्मी प्राप्तीच्या दृष्टीने अनुष्ठान करायचं, कर्ज झालेलं आहे, ह्या लोकांनी या अक्षय तृतीयेच्या दिवशी ओम श्रीम श्रियै नमः या मंत्राचा जप करा. मग बघा हा महिना आपल्याला अतिशय सुंदर जाईल. आपल्यासाठी शुभ अंक दोन आहे, अशुभ अंक आपल्यासाठी एक आहे. शुभ रंग आपल्यासाठी पिवळा आहे, अशुभ रंग आपल्यासाठी केशरी आहे. कुठल्या दिवशी तुम्ही शुभ कामांची सुरुवात करावी? आठ तारीख आहे, नऊ तारीख आहे, दहा तारीख आहे, याचबरोबर एकवीस तारीख आपल्यासाठी उत्तम आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी चार तारीख, पाच तारीख, पंचवीस तारीख आणि सव्वीस तारीख आहे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.